इकडे शिरूरचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर Amol Kolhe यांनी आपला अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे अनेक नेते उपस्थित होते. Pune लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार Ravindra Dhangekar यांनीही आपला अर्ज दाखल केलाय. त्यासोबतच काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, विश्वजित कदम हे सगळे नेते यावेळी उपस्थित होते. Solapur मध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार Praniti Shinde यांनी आपला उमेदवारीचा अर्ज दाखल केलाय. कार्यकर्त्यांनी त्यावेळी मोठी गर्दी केलेली होती. दरम्यान अर्ज दाखल केल्यानंतर Praniti Shinde यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण पाहूयात.
मी मनापासून आभार मानते जे जे लोक आज मला आशीर्वाद देण्यासाठी सामील झाले. गावागावावरून, तांडा तांड्यावरून, गावागावावरून स्वइच्छेने आज लोक आली. काल रात्रीपर्यंत फोन आम्हाला यायचं आहे, आम्हाला यायचं आहे, आणि सगळे या ठिकाणी आशीर्वाद रूपात सामील झाले. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. या गरमीमुळे त्रास झाला असेल तर क्षमस्व, पण नक्की ही लढाई आता दिसून येत आहे की ही सगळ्यांची लढाई आहे. निवडणूक जरी माझी असली तरी विजय हा लोकशाहीचा झाला पाहिजे आणि Solapur च्या जनतेचा झाला पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.